आमचे आम्ही, दर्प असलेला शब्द वाटतो ना, आमचे आम्ही. हो, आपली बऱ्याच वेळेला असते ना आपली नजर किंवा किंवा आपले अनुभव हे व्यापक करायला हवेत. काही वेळेला ते मर्यादेतच असतात, पण आपल्याला जाणीव होत नसते की ते एका मर्यादेतच अडकलेत. आणि मग त्या शब्दांना एक त्याच वर्षानुवर्ष चालत आलेल्या अर्थाचंच कोळीष्टक चिकटतं ना, त्याच्यातून ते बाहेर पडत ना आपण बाहेर पडत. आमचे आम्ही. एक Exhibition होतं सगळ्या वस्तूंचं. आई वडील असामान्य मिळाले मला. पुढचा जन्म जर माणसाचा असेल तर तेच आई वडील मला पुन्हा मिळावेत. फक्त परमेश्वराने त्यांना दीर्घायुष्य करावं, बस एवढीच इच्छा आहे. मग त्यांचा जास्त सहवास मिळेल, जो यावेळेला जरा कमी लाभला. वडिलांचा तर खूपच कमी लाभला. तर त्यांनी सगळं बघायची सवय लावलेली आयुष्यात. बुटाचं प्रदर्शन असलं तरी बघायचं, डोक्याच्या तेलाचं असलं तरी बघायचं. बघा काहीतरी बघा, वाचा, पहा, फिरा, अभ्यासही करा. असंच एक भव्य दिव्य प्रदर्शन लागलेलं आणि मला प्रदर्शन बघायला आवडतात आणि मोठ्या माणसांचं दर्शन घ्यायला आवडतं. अजून आहे क्या जिंदगी हाईच क्या है ना. तर ते प्रदर्शन चालू होतं आणि नाकेडोळे अतिशय नीटस, खरंच हाईट बॉडी बघत राहावी सगळी. असे दोन लांबून असे म्हणजे नवरा बायको असे दिसले, खूप देखणं कपल असं, अगदी भरभरून देवाने दिलेलं असं लांबून. म्हणून मी अशा मी जवळून बघतो त्या दोघांना, बघतो, मला आनंद होतो त्याचा. अशी प्रमाणबद्ध शिल्प आपल्याला आवडत नाहीत का? शंकर पार्वतीचं वगैरे बघतोच ना आपण, आणि आपण म्हणतोय ना, आहा काय देखणं आहे ना शिल्प. बस तसं शिल्प म्हणून बघायचं. शेवटी कसं असतं माहितीये का, सारं काही आपल्या नजरेत असतं. नजर स्वच्छ असली प्रश्न मिटला. तर तसं मी त्यांच्या जवळ गेलो आणि हादरलो. दोघांनाही शंभर टक्के कोड होतं, कोड. पांढरे शुभ्र दुग्ध रंग, पांढरे शुभ्र दुग्ध रंग, कोड. कोड हा एक असा आजार आहे की ज्यात त्या व्यक्तीचा काहीच दोष नसतो, नाही का? काही दोष हे नको त्या गोष्टींमुळे होतात, त्यात खरं तर अपराधी वाटायला हवं. याच्यात अपराधी वाटायचंही काही कारण नाही आणि त्यात त्यांचा तो दोषच नाही. आणि हादरलो जरा मी. म्हटलं असं का व्हावं, असं का व्हावं? बऱ्याच वेळा सुचतं कसं, सुचतं कसं, सुचतं असं. आणि कथा सुचली. ती त्याला सांगत होती, आपण लग्न केलं खरं, पण उगाचच तू पण आहे ना चुकीचं वागतोयस. कशाला नातेवाईकांच्याकडे जायचं किंवा त्यांना बोलवायचं वगैरे. पाहिलंच ना त्या घृणास्पद नजरा सगळ्या. हा, लांबून लांबून बोलायचं, घरात यायचं पण असं लांब लांब बसायचं. आणि मग असं म्हणायचं नाही मला चहा नको आहे, मला कॉफी नको आहे, मी खाऊनच आलो आहे. म्हणजे आपल्या भांड आपण प्रेमाने ठेवलेल्याला आपला हात लागलाय ना त्या कब्बशीला, त्या भांड्याला, त्या ताटलीला, नाही हात लावायचा त्याला. कशासाठी तू हे गोंधळ घालतोयस? हा का नको ना, आपण दोघं ना आमचे आम्ही, कळलं? आपण लोकांना सांगू आमचे आम्ही. तो म्हणाला हो ग, जरा माझं चुकलंच, मलाही आता पटलं. अगं अनुभवानेच पटतं ना ग, अनुभवानेच पटतं ना. पण मी तुला खरं सांगू, अगं आपल्या एवढे ना आनंदी आणि लकी म्हणजे भाग्यवान कोणीच नाही आहे. पोरगं जन्माला येतं ना, आपण दोन अशी पोरं जन्माला आलो माहितीये का, आपण आपल्या मातेच्या दुधाचाच वेश अंगावर धारण केलाय. आपलं सारं कातडं आहे ना ते मातेच्या दुधाने ओथंबून वाहत आहे, नाही का? ते कोणाला सुख आहे इतरांना? हा, कोणाला सुख आहे? आजही मातेचं दूध घेऊनच आपण मिरवतोय. दोन जीव दुर्मिळ आहोत की नाही? हो, आपले आपण, आमचे आम्हीच.